पूर्वी शिल्लेदार म्हणून निवडून दोन हजार नऊ ला चांगल्या पद्धतीने काम करेल पवार साहेबांचं नाव राखेन आणि पवार साहेब असतील सुप्रियाताई असतील रोहितदादा असतील आदरणीय आमचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील साहेब असतील सर्वांचं नाव नाव नावलौकिक होईल अशाच पद्धतीचं काम या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पुन्हा राहिलेली कामं करून मतदारसंघाचं दर्जेदार असं काम करत पाणी ट्राफिक रोड ड्रेनेज समोर लाईन रस्ते ही महत्वाची काम आहेत ज्याचा निवडून येण्याचा म्हणजे स्वतःची ताकद असेल अशाच उमेदवारांना पक्ष तिकीट देणार निश्चितपणाने उमेदवार निवडून आला पाहिजे महानगरपालिकेमध्ये त्याशिवाय खात्रीलायक उमेदवारी दिल्या जातात जा त्याचा जा काही जा परिणाम जाणवला नाही तर हजार बाराशे पंधराशे काय नाही त्यांचं सांगितलं त्या दिवशी केला असं करणं चुकीचं आहे आणि तो दबाव टाकण्याचं काम समोरच्या मंडळीने आमच्यावर काही हल्ले केले काही तुमचे काय केलं तर काही सगळं खोटं आहे आणि ते त्यांना समोर येऊन मला दाखवावं त्यांच्यावर हिंमत असेल तर समोर येऊन दाखवावं समोर समोर बसावं त्यांची काय लायकी आहे ती मी त्यांना समोर सांग यातल्या विजयाचं श्रेयला श्रेय सर्व कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस त्याप्रमाणे शिवसेना सर्वांना त्याचप्रमाणे माझे किरणजीव सुरेंद्र पठारे असतील रवींद्र असेल महेंद्र असेल संतोष असेल किंवा माझे सर्व भाषी असतील सर्वांनाच या ठिकाणी मी माझे सर्व नातेवाईक सर्व माझे पठारे परिवार नाही सर्वांना मी या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांना सर्वांना फ्री पवार साहेबांचा फोन फोन यायला काय आज दिवसभर गडबडीत केलेला आहे साहेबांचा फोन उद्या बोलणं नको धन्यवाद